आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
भडगाव तालुक्यातील कजगाव येथील रेल्वे स्थानकावर अखेर तब्बल चार महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर बडनेरा नाशिक रोड ह्या गाडीला प्रत्यक्षात थांबा मिळाला आहे. गाडीच्या स्वागतासाठी खासदार स्मिता वाघ, माजी आमदार दिलीप वाघ तसेच शेकडोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. बडनेरा नाशिक रोड गाडीला चार महिन्यांपूर्वी थांबा जाहीर झाला होता, मात्र गाडी प्रत्यक्षात थांबत नसल्याने मोठी नाराजी व्यक्त होत होती. अखेर दिनांक अकरा पासून गाडीला प्रत्यक्षात थांबा मिळाल्याने कजगाव आणि परिसरातून समाधान व्यक्त होत आहे. सदरील गाडीला अधिकृत थांबा मिळाल्याने कजगाव परिसरातील शेकडोंच्या संख्येने प्रवाशांना फायदा होणार आहे. यावेळी खासदार स्मिता वाघ, माजी आमदार दिलीप वाघ, रेल्वेचे division manager Bhanudas Tapasvi, operating manager Shambhu Sharan Singh, station अधीक्षक B S Meena, commercial inspector Chandrakant Kale, कजगावचे सरपंच रघुनाथ महाजन, भाजपाचे अमोल पाटील, मधुकर काटे, शिवसेनेचे अनिल महाजन, समाधान पाटील, गोंडगावचे सरपंच राहुल पाटील, भोरटेकचे उपसरपंच उमेश देशमुख, नंदू सोमवंशी, योगेश सूर्यवंशी तसेच कजगाव, गोंडगाव, भोरटेक, निंभोरा, कनाशी, खाजोळा, पिंपरी, पासर्डी, कोठली, गुढे, तांदुळवाडी, मळगाव आणि परिसरातील असंख्य गावातील नागरिक शेकडोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. पहिल्यांदाच रेल्वेच्या विशेष कार्यक्रमासाठी कजगाव येथे आलेल्या खासदार स्मिता वाघ यांच्या समोर कजगाव आणि परिसरातील ग्रामस्थांनी अक्षरशः समस्यांचा पाऊस पाडल्याचं दिसून आलं. त्यामध्ये रेल्वे स्थानक परिसरातील नागरिकांना दुसऱ्या बाजूला रहदारीसाठी येणारी मोठी अडचण तसेच विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी रेल्वे रहदारीच्या अडथळ्यामुळे होणारी फजिती, चुकीच्या ठिकाणी लावलेली तिकीट खिडकी, कजगावच्या जुन्या हायस्कूल जवळील पुलाखालील साचणारे पाणी, भोरटेकच्या बोगद्याची अडचण अशा अनेक अडचणी नागरिकांनी खासदार स्मिता वाघ यांच्यासमोर मांडल्या होत्या. खासदार स्मिता वाघ यांनी सर्वांच्या अडचणी समजून घेत येत्या आठ दिवसात त्यावर तोडगा काढणार असल्याचे आश्वासन नागरिकांना दिले. यावेळी गावातील ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज नाशिक मेमोचा थांबा आपण कसगावला जो मंजूर केला होता त्या माध्यमातून आज या ठिकाणी आम्ही ट्रेनला हिरवी झेंडी दाखवून आज त्याचं स्वागतही केलेलं आहे. आणि मला असं वाटतं या पंचक्रोशीतनं आमचं कसगाव असेल, गोंडगाव असेल, कनाशी असेल, पंचक्रोशीतले सगळे जवळपास तीस चाळीस गावांनी मला याचं निवेदन दिलं होतं की मेमो नाशिक मेमो गाडी या ठिकाणी थांबली पाहिजे, कारण पंचक्रोशीतल्या सगळ्या लोकांना इकडच्या बा म्हणजे दोघं बाजूला जायला गाडीची कुठली सुविधा नसल्यामुळे गाडी इथं थांबणं गरजेचं आहे. हे निवेदन त्यांनी मला ज्या माध्यमातून दिलं होतं त्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी त्याचा थांबा दिला आहे. आज म्हणजे सगळ्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे तो फार महत्त्वाचा आहे, कारण एखादी गोष्ट मिळवण्यासाठी आपल्याला बऱ्याचदा खूप कष्टही त्याच्यासाठी घ्यावे लागतात. कारण रेल्वेला थांबा देणं इतकं सोपंही नसतं, कारण दोन मिनिटाचा जरी थांबा द्यायचा असला तरी स्टार्ट टू एंड जेवढी स्टेशन्स असतात त्याचं सगळं कॅल्क्युलेशन करून ते थांबा आपल्याला मंजूर करावं लागतात. पण मला याचा आनंद आहे की वर्षभरामध्ये आज पहिलं काम आमचं हे थांब्याचं आज या ठिकाणी मंजूर झालं आहे. इथं आल्यानंतर बऱ्याच समस्या इथल्या पंचक्रोशीतल्या लोकांनी पण ह्या ठिकाणी मांडल्या.
मध्ये एक रेल्वे लाईनचं जे काम चालू होतं त्या ठिकाणी पाणी साचतं, त्यामुळे शेतकऱ्यांना आणि मजुरांना जे शेतीत काम करणारे आपले सालदार आहेत, त्यांना जायला यायला खूप त्या ठिकाणी द्रविड प्राणायाम त्या ठिकाणी करावा लागतो. या समस्यांचं निराकरण करण्यासाठी सन्माननीय आमदार महोदय आज या ठिकाणी नाही आहेत, पण दिलीप भाऊ आणि मी आम्हाला सगळ्यांनी ही निवेदनं ह्या ठिकाणी जी दिली आहेत. तसंच बाजूची जी काही आपली वस्ती आहे त्या वस्तीमध्ये शाळेतल्या मुलांना ये जा करण्यासाठी किंवा जी काही लोकं असतील कामा व्यवसायासाठी जाणारी ह्या बाजूने त्या बाजूकडे जाणार आहे त्यांनाही या ठिकाणी एक जिन्याची दादऱ्याची गरज आहे, तर तेही निवेदन मला या ठिकाणी दिलं आहे. तर येणाऱ्या आठ दिवसामध्ये आम्ही ह्या संदर्भात रेल्वेच्या वेगवेगळ्या ज्या काही अडचणी आहे पाचोरा विधानसभा क्षेत्रातल्या त्याच्यासाठी स्पेशल आम्ही रेल्वेची एक मीटिंग त्या ठिकाणी ऑर्गनाईज करत आहोत आणि त्या मीटिंगमध्ये या सगळ्या विषयांची चर्चा करून याचा मार्ग काढण्याचा आम्ही त्या ठिकाणी नक्की प्रयत्न करणार आहोत.
प्रतिनिधी सतीश पाटील, भडगाव.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.